अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं प्रचारामध्ये स्वागत करते, नॅचरल सुरुवात करते. म्हणजे आपणास माहिती आहे की परवा आहे पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रविवार, या दिवशी आली आहे महाशिवरात्र. आपल्या दोन हजार सव्वीस मधली सगळ्यात मोठी आणि सगळ्यात शक्तिशाली अशी रात्र म्हणजेच आपली महाशिवरात्र. आणि असं म्हटलं पण जातं, तुम्हाला माहित आहे की आपल्याला जर महाशिवरात्रीचं व्रत मनोभावे श्रद्धेने अगदी मनापासून जर केलं, त्या दिवशी आपण महादेवांच्या सेवा, रुद्राभिषेक, स्तोत्र, मंत्र जर पठण केले, व्रत पण मनोभावे श्रद्धेने जर केलं तर नक्कीच आपल्याला ज्या काही आपल्या आयुष्यामध्ये अडचणी, संकट, त्रास चालू आहेत नक्कीच ते दूर होण्यास मदत होते. सोबतच महादेवांचा भरभरून असा आशीर्वाद देखील प्राप्त होत असतो. आणि सोबतच यंदाची महाशिवरात्र येताना सुवर्ण असा योग घेऊन आले आहे, दुर्मिळ योग घेऊन आले आहे, ती म्हणजेच उद्या शनिवार आहे, उद्या शनी प्रदोष काळ आहे, सोबत परवा महाशिवरात्र आणि सोळा तारखेला सोमवारी आली आहे सोम सोमवती अमावस्या, सोमवार पण आहे. त्यामुळे हे तीन दिवस आपल्याला लगातार महादेवांच्या भरभरून या सेवा, स्तोत्र, मंत्र, रुद्राभिषेक सगळं काही करायचं आहे आपल्याला. ज्यांना ज्या टायमिंगला शक्य होईल त्या टायमिंगला त्यांनी तो अभिषेक, रुद्राभिषेक असेल, सेवा, मंत्र, स्तोत्र पठण करायचे आहे. तर मंडळी आजचा विषय तुम्हाला थंबवरून कळाला असेलच, तरी पण सांगते तुम्हाला की आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे जी अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे, जी प्रत्येक शिवभक्ताला आपल्याला उपयोगी पडणारी अशी आहे. आणि तो जास्तीत जास्त आपला आजचा व्हिडिओ हा शेअर सुद्धा करा, जेणेकरून जे कोणी शिवभक्त आहेत, महादेव भक्त आहेत, जे महाशिवरात्रीचा उपवास करणार आहेत, रुद्राभिषेक करणार आहेत, सेवा, मंत्र, स्तोत्र पठण करणार आहेत, त्या प्रत्येकासाठी ही माहिती उपयोगी पडणार आहे. कारण की आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी जो आपण उपवास करणार आहोत, जो व्रत आपण सुरू करणार आहोत, दिवसभर जो आपण व्रत पकडणार आहोत किंवा उपवास करणार आहोत किंवा त्या दिवशी आपण ज्या काही सेवा करणार आहोत त्या आपल्याला संकल्पयुक्त करायच्या असतात. आता बघा, आपण एखादं पारायण सुरू करतो त्यावेळेस आपण सात दिवसांचं पारायण असेल तर आपण पहिल्या दिवशी आपण संकल्प सोडतो आणि संकल्प सोडून आपला त्या संकल्पामध्ये आपलं नाव, गोत्र आपण आपल्या इष्टदेवतांना सांगत असतो, गुरूंना सांगत असतो आणि मग कशासाठी हा संकल्प केला आहे, कशासाठी ही सेवा चालू करते आहे ते आपण ते संकल्प सांगत असतो आणि जी काही आपली इच्छित मनोकामना आहे ती आपण त्याच्यामध्ये बोलत असतो. जेणेकरून काय होतं, आणि असं म्हटलं सुद्धा आहे शास्त्रानुसार की जर तुम्ही एखादी गोष्ट, एखादं व्रत, एखादी सेवा संकल्प ज्यावेळेस करता त्यावेळेस ती त्वरित फलप्राप्ती त्याची तुम्हाला मिळत असते. म्हणून सांगेल, भले तुमचं सात दिवसांचं तुमचं संकल्पयुक्त पारायण असेल, सेवा असेल किंवा तुमची एक दिवसीय संकल्पयुक्त सेवा, पारायण, रुद्राभिषेक असेल तरी सुद्धा तो आपल्याला संकल्पयुक्तच करायचा आहे. आता बाकीच्या इतर सेवांचा, पारायणांचा तुम्हाला संकल्प कसा करायचा माहितीच असेल, पण आता महाशिवरात्र आहे, मग महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपला संकल्प कशा पद्धतीने सोडायचा आहे, कारण की विना संकल्प तुम्हाला या महाशिवरात्रीच्या व्रताचं, सेवेचं, रुद्राभिषेकाचं फळ मिळणार नाही आहे. म्हणून आपल्याला संकल्प करणं खूप जास्त गरजेचं आहे. प्रत्येकाने संकल्पयुक्तच आपल्याला ह्या सेवा एक दिवसाच्या सुरू करायच्या आहेत. आता संकल्प कसा करायचा तुम्हाला सुरुवातीला सांगते. संकल्प करत असताना आपल्याला काय करायचं आहे, आपण आता सर्वप्रथम काय करायचं, काही लवकर उठायचं आहे, सुशोभित व्हायचं आहे. रविवार आहे म्हणून जास्त वेळ लोळत पडायचं नाही. खूप मोठा दिवस आहे, महाशिवरात्र आहे, त्यामुळे आपल्याला चौदा तारखेच्या संध्याकाळपासूनच सर्व नियम लागू पडतात.
त्यामुळे चौदा तारखेच्या संध्याकाळपासूनच आपल्याला सर्व काही घर स्वच्छ ठेवायचं आहे. म्हणजे उद्या संध्याकाळपासूनच घर, उद्या शनिवार आहे, घर स्वच्छ ठेवा. शनिवारी जर साफसफाई केली तर अतिशय उत्तम. धूळ वगैरे काही असेल साफसफाई करून घ्या, अडगळ वगैरे काढून घ्या. सोबतच घर स्वच्छ ठेवायचं आहे, कारण की महाशिवरात्र आपल्याला साजरी करायची आहे. आपला रुद्राभिषेक घरामध्ये करायचा आहे. ज्यांना शक्य असेल त्यांनी महादेवाच्या मंदिरात करा किंवा केंद्रामध्ये सामूहिक पद्धतीने करा किंवा घरी केला तर अतिशय उत्तम. घरामध्ये ते मंत्रसूत्र पठण केल्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा बाहेर निघून जाते, वाईट दोष काही असेल घरामध्ये ते सुद्धा निघून जातात आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जेला प्रवेश मिळतो. आणि जर घरात केलं तर अतिशय उत्तम. आता सकाळी लवकर उठून शुचिर्भूत व्हायचं आहे आणि या दिवशी मी खरंच सांगेल तुम्हाला, आपलं घर तर स्वच्छ करायचं आहे पण घरामध्ये आपल्याला स्वच्छ करताना लादी हळद, गोमूत्र, खडेमीठ टाकून ती लादी स्वच्छ करा. सोबत सगळं इतर साहित्य सुद्धा तुम्हाला स्वच्छ करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ते म्हणजे आपलं प्रवेशद्वार, प्रवेशद्वार सुद्धा स्वच्छ ठेवायचं आहे. उंबरा, आपली चौकट जी आहे प्रवेशद्वार ती सुद्धा स्वच्छ करायची आहे. उंबऱ्यावरती हळदीचं लेपन करायला विसरायचं नाही. प्रत्येक सणावाराला ह्या गोष्टी झाल्याच पाहिजे. घर स्वच्छ करणे, लादी लादीचं लादी पुसताना पाण्यामध्ये हळद हळद गोमूत्र आणि खडेमीठ टाकून ती लादी पुसणे असेल, चौकट, उंबरा, प्रवेशद्वार मागून पुढून पुसणे असेल, ह्या नक्कीच काळजी घ्यायची या गोष्टींची. आणि सोबतच आपल्याला उंबऱ्यावरती हळदीचं लेपन देखील करायचं आहे. रांगोळी वगैरे काढायची आहे दारामध्ये आणि प्रवेशद्वार स्वच्छ ठेवायचं आहे. चपलाचा पसारा अडगळ दारामध्ये नको, कारण की प्रवेशद्वार स्वच्छ असेल तरच आपल्या घरामध्ये लक्ष्मी नांदते. तर आपल्याला या गोष्टी करायच्या आहेत. सोबत आपल्या उंबऱ्याचं पूजन देखील या दिवशी करायचं आहे. ते केल्यानंतर तुम्हाला ज्या वेळेस आता तुम्ही सकाळी सकाळी लवकर उठून तुम्ही जर आपण देवपूजा करणार आहात, देवपूजा झाल्यावर आपण रुद्राभिषेकाची तयारी करणार असाल तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल देवपूजा आधी करून घ्या. देवपूजा झाली की आपल्याला महादेवांची विशिष्ट पूजा मांडणी करण्याच्या अगोदर किंवा रुद्राभिषेक असेल किंवा व्रत उपवास चालू करण्याच्या अगोदर आपल्याला संकल्प सोडायचा आहे. आता संकल्प कसा सोडायचा, देवपूजा करून घ्यायची. देवपूजा केल्यानंतर समोर तुम्हाला पाटावर किंवा चौरंगावर एक ताम्हण घ्यायचं, त्याच्यामध्ये तुम्हाला तो संकल्प सोडायचा आहे. मग पळी तुम्हाला सुरुवातीला काय करायचं, धूप दीप लावून घ्यायचा देवपूजा झाल्यावरती आणि समोर बसून तुम्हाला समोर ताम्हण ठेवायचं आहे. हातामध्ये उजव्या हातात तुम्हाला एक बेलपत्र, एक तीन पानाचं अख्ख न तुटलेलं न चिरलेलं बेलपत्र घ्यायचं आहे. देठ तोडून घ्यायचं आणि बेलपत्र घ्यायचं आहे आणि ते बेलपत्रावरती तुम्हाला थोडीशी अक्षदा, अख्ख्या अक्षदा घ्यायची आहे, ते घ्यायचं आहे. एक रुपयाचं नाणं म्हणजे दक्षिणा घ्यायची आहे, एक रुपयाचं नाणं किंवा दोन रुपये दोन रुपयाचं नाणं तुम्ही घेऊ शकता, ते ठेवायचं आणि थोडंसं आपल्याला पाणी त्याच्यावर हातावर घ्यायचं आहे. उजव्या हातावर ही गोष्ट घेऊन सगळं साहित्य घेऊन तुम्हाला संकल्प आता बोलायचा आहे. तर आता संकल्प कसा बोलायचा तुम्हाला सांगते. तर सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, आता तुम्हाला ह्या सर्व साहित्य घेतल्यानंतर तुम्हाला ओम विष्णवे हातामध्ये पाणी घेतलेलं आहे, ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः असं सुरुवातीला म्हणायचं आहे किंवा तुम्ही ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय तीन वेळेस म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुम्हाला सांगायचं आहे की बा तुमच्या तिथी काय आहे, माघ कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी. तुम्हाला असं म्हणायचं आहे की माघ कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथी आज महाशिवरात्र आहे. तर या महाशिवरात्री निमित्त मी मा तुमचं नाव सांगायचं, तुमचं नाव सांगितल्यावरती तुमचं त्यानंतर गोत्र सांगायचं, गोत्र सांगितल्यानंतर तुमची जी काही इच्छित मनोकामना आहे, ज्या गोष्टीसाठी तुम्ही महाशिवरात्रीचं व्रत करत आहात, जी कुठली इच्छा तुम्हाला पूर्ण करून घ्यायची आहे महादेवांकडून, ती इच्छा तिथे व्यक्त करायची आहे आणि महादेवांना तिथे तुम्हाला विनंती करायची आहे की मी या या गोष्टीसाठी किंवा महादेवांना प्रसन्न करण्यासाठी किंवा महादेवांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी किंवा तुम्हाला संतान प्राप्ती असेल, धनप्राप्ती असेल किंवा सुख समृद्धी प्राप्ती असेल किंवा इतर काही गोष्टी असेल, त्या प्राप्तीसाठी मी हा एक दिवसाचा आज आज महाशिवरात्री निमित्त एक दिवसीय मी महाशिवरात्रीच्या व्रताचा संकल्प करत आहे. आज दिवसभरामध्ये मी ज्या काही रुद्राभिषेक, सेवा, मंत्र, स्तोत्र पठण करणार आहे त्याचा मी आज संकल्प करते आहे. आणि ह्या सेवा करत असताना माझ्याकडून त्या निर्विघ्नपणे पार पाडून घ्या महादेव, आणि त्याच्यामध्ये कुठलीही विघ्न नका येऊ देऊ, कुठली चूक नका होऊ देऊ, अशा प्रकारे तुम्हाला एक दिवसाचा संकल्प बोलायचा आहे. आणि त्यात सांगायचं की यासाठी मी हा संकल्प घेत आहे. तुमची आधी काय सांगायचं, हातात सर्व साहित्य घेतल्यावर परत सांगते आहे, सर्व साहित्य हातात घ्यायचं. त्यानंतर तुम्हाला सांगायचं आहे की माघ कृष्ण चतुर्दशी तिथी सांगाय, माघ कृष्ण चतुर्दशी महाशिवरात्र, आज माघ कृष्ण चतुर्दशी महाशिवरात्र आहे. त्या निमित्ताने तुमचं नाव पहिले सांगायचं, मी अमुक अमुक, त्यानंतर माझं गोत्र अमुक अमुक, गोत्र माहिती नसेल तर कश्यप गोत्र बोलायचं. त्यानंतर तुमची इच्छित मनोकामना बोलायची आहे. त्यामुळे तुम्ही जे काही तुम्हाला हवं आहे ते तुम्ही बोलायचं आहे, किंवा महादेवांना प्रसन्न करण्यासाठी किंवा महादेवांची कृपा प्राप्त होण्यासाठी किंवा इच्छित मनोकामना ती पूर्ण होण्यासाठी मी आज दिवसभरामध्ये दिवसभराचा एक दिवसीय शिव महाशिवरात्री संकल्प सोडणार आहे. आणि त्या निमित्ताने आज दिवसभरामध्ये मी ज्या काही सेवा, पूजा, अर्चा, अभिषेक करणार आहे त्या सर्व निर्विघ्नपणे पार पाडू द्या आणि या सेवांनी, या व्रताने माझ्या इच्छित मनोकामना पूर्ण होऊ द्या अशी तुम्हाला महादेवांना विनंती करायची आहे. आणि ते हातातलं सर्व साहित्य पाणी ताम्हणात सोडायचं आहे. त्यानंतर ते साहित्य तुम्ही एखाद्या झाडाच्या बुडाशी तुम्ही ते टाकू शकता, फक्त तुळशीच्या रोपाला टाकायचं नाही. अशा प्रकारे संकल्प करायचा आणि त्या संकल्प सोडल्यानंतरच मग महादेवांच्या पूजेची मांडणी असेल, रुद्राभिषेक, पंचामृताने अभिषेक, जे काही तुम्हाला सेवा सुरू करायच्या असतील त्या दिवसभर तुम्ही सेवा करू शकता. पण सुरुवातीला सकाळी सकाळी हा संकल्प सोडायचा आहे. आता शिवपूजन करताना किंवा महादेवांची पूजा करताना काही गोष्टींची काळजी देखील आपल्याला घ्यायची आहे. म्हणजे चुका आपल्या हातून चुकूनही घडता कामा नये. आता चुका ज्या आहेत त्या आपण कोणीही व्यक्ती मुद्दामून करत नाही, नकळतपणे त्या चुका घडत असतात. मग त्या चुका कोणत्या आल्या तर अजून एक गोष्ट सांगेल, महाशिवरात्र आहे, खूप मोठा दिवस आहे. चौदा तारखेच्या आदली म्हणजे उद्याच, उद्या दिवसभरामध्ये घरामध्ये ताम मांस, मटण व्यसन होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि मी एक सांगेल की उद्या शनिवार आहे, अरे रविवार आहे पंधरा तारखेला, त्यामुळे आपल्याला नॉनव्हेज, मांसाहार व्यसन करता येणार नाही. परत सोमवती अमावस्या आहे, त्या दिवशी पण खाता येणार नाही किंवा मंगळवारी पण खाता येणार नाही. दोन दिवस तिथे आहे अमावस्येची. तर मग आपण आज शनिवार आहे, शनिवारीच खाऊन घेऊया, म्हणजे उद्या चौदा तारखेलाच खाऊन घ्या, असं करू नका. जरी तुम्ही चौदा तारखेला मांसाहार केला, व्यसन केलं, तरी सुद्धा ते मांसाहार पचायला तुम्हाला दोन ते तीन दिवस लागतात, पोटामध्ये ते तसंच तुमच्या असतं ते पडलेलं. त्याच्यामुळे समजू नका की चौदा तारखेला खाल्लं आणि मी पंधरा तारखेला डोक्यावर आंघोळ करून महाशिवरात्रीचा उपवास करतो आहे, तर हे चुकीचं आहे. फक्त पापच तुम्हाला लागणार आहे या गोष्टीने. म्हणून तुम्हाला सांगते की बा उद्या दिवसभरापासूनच तुम्हाला सर्व व्रताच्या नियमांना सुरुवात करायची आहे. उद्या दिवसभरापासूनच तुम्हाला कुठलेही मांसाहार, व्यसन वगैरे घरात करायचं नाही आहे. घरात काही असेल तर ते काढून टाका, स्वच्छ करा सगळं घर, फ्रीज वगैरे काही असेल तर. आणि चुकूनही आपल्याला उद्या रात्रीपासूनच कुठल्याही आपल्याला मांसाहार, व्यसन वगैरे करायचं नाही आहे. आणि आपला महाशिवरात्र आहे त्या दिवशी ज्यांना उपवास नसेल त्यांनी सुद्धा, आणि जे देव मानत नाही त्यांनी सुद्धा आपल्याला कुठल्याही प्रकारचे या दिवशी भले तुम्ही ठीक आहे व्रत नका करू, देव नका मानू किंवा इतर कुठल्याही गोष्टी नका करू, पण त्या दिवशी होईल तेवढे नियम तरी पाळा. त्या दिवशी आपल्यातून चुका घडणार नाही याची तरी काळजी घेऊ शकता. उशिरापर्यंत झोपणे असेल, घरामध्ये मद्यपान, तामसिक पदार्थ खाणे असेल, हे चुकूनही आपल्याला करायचं नाही आहे. महादेवांची शिवपूजन किंवा शिवपूजन करत असताना, रुद्राभिषेक करत असताना आपल्याला हळद कुंकू वापरायचं नाही आहे. त्याच्यामध्ये पूजेमध्ये आपल्याला पांढरेच फुलं असावी, जमली तर पांढरेच फुलं आपल्याला अर्पण करायची आहेत. बाकीची आपल्याला दुसरी कुठलीही आपल्याला चाफा वगैरे जे असतं ते अर्पण करायचं नाही आहे. आणि हळद कुंकू सुद्धा महादेवांना अर्पण करायचं नाही. लावलं तर आपल्याला फक्त त्यांना आपल्याला तो ते जे असतं आपल्याला त्यांना भस्म लावायचं आहे किंवा तुम्ही त्यांना अष्टगंध वगैरे लावू शकता, चंदन लावू शकता, चंदनाचा लेप तुम्ही लावू शकता, पण हळद कुंकू चुकूनही तुम्ही त्यांना वाहायची नाही आहे. सोबतच महादेवाच्या मंदिरात गेल्यावरती महादेवाच्या मंदिरामध्ये आपल्याला अर्ध प्रदक्षिणाच घालायची असते. खूप लोकांना माहिती असेल, पण तरी सुद्धा कारण सांगते, महादेवाच्या पिंडीला किंवा त्या मूर्ती जी असते महादेवाची पिंड, त्याला गोल प्रदक्षिणा कधीच घालायची नाही. जिथून महादेवांच्या पिंडीवरचं पाणी गळतं तिथून त्या त्या जिथून पाणी गळतं आणि ती जी रेष असते, पाणी जाण्याची रेष असते किंवा जागा असते, ती ओलांडून आपला गोल आपला प्रदक्षिणा घालायची नसते. कारण की अशी मान्यता आहे की महादेवाच्या पिंडीवर मोठमोठे रुद्र किंवा मोठमोठे मंत्रसूत्र म्हणून अभिषेक होत असतो. त्याच्यावर म्हणून त्याच्यामुळे ते जे पाणी किंवा ते अभिषेकाचं जे काही तीर्थ गळत असतं त्या गळतीवरून, त्या जागेवरून, ते खूप शक्तिशाली आणि ऊर्जादायक असतं. त्यामुळे ते ओलांडायचं नसतं, त्यामुळे आपल्याला दोष लागू शकतात. त्यामुळे आपल्याला महादेवाच्या पिंडीला अर्ध प्रदक्षिणाच घालायची आहे. हे एक झालं. त्यानंतर आपल्याला महाशिवरात्री दिवशी कसे कुठल्याही प्रकारे केस, दाढी, नख कापायची नाही आहेत. आपल्याला होईल तेवढं घरामध्ये शांतता ठेवायची आहे. दिवसभरासाठी आपल्याला फक्त घरामध्ये मंत्रसूत्र लावून द्या महादेवांचे, रुद्राभिषेकाचे मंत्रसूत्र असेल, रुद्र असेल, शिवमहिम्न असेल, ओम नमः शिवायचा नामजप असेल, इतर जे काही असेल मंत्रस्तोत्र महादेवांचे, ते सगळे काही आपल्या टेपवर लावून द्या, तुम्ही युट्यूबला लावून द्या. मध्यम आवाजामध्ये दिवसभर ते असले पाहिजे. घरामध्ये वादविवाद होणार नाही, भांडण होणार नाही, कोणाला अपशब्द बोलले जाणार नाही, याची काळजी घ्यायची आहे. नाहीतर दिवसभर कडक उपवास करतो आहे, रुद्राभिषेक केला आहे, पूजा केली आहे मनोभावे श्रद्धेने, आणि इकडे एकमेकाला शिव्या देतो आहे, उलट बोलतो आहे, कोणाबद्दल तरी वाईट विचार करतो आहे, त्या म्हणजे त्या उपवासाचं व्रताचं काही सुद्धा तुम्हाला फळ मिळणार नाही. कारण की उपवास करायचा असेल तर तो मनाचा, विचारांचा करायला पाहिजे, ना की आपला अन्नाचा. एक वेळ अन्नाचा नाही केला तरी चालेल, पण विचारांचा तरी नक्कीच आपला उपवास करावा लागतो. वाईट गोष्टींचा उपवास करायला हरकत नाही.
ह्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. आणि चुकून सुद्धा महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करताना नारळाचं पाणी अर्पण करू नका, चुकूनही करायचं नाही. आणि गरम वस्तू अर्पण करायच्या नाही आहेत कुठल्याही. कच्चं दूध घेतलं तर ते पण तापवायचं नाही, पाणी सुद्धा थंडगारच असावं, थंड वस्तू आपल्याला महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायच्या आहेत. अशा प्रकारचे आहेत. सोबत मासिक धर्म जर पंधरा तारखेला तुम्हाला असेल तर फक्त आणि फक्त मनामध्ये नामस्मरण चालू ठेवा बस. त्यांचे रुद्र वगैरे असेल ते तुम्ही युट्यूबला ऐका आणि फक्त तुम्ही नामस्मरण करा. घरातल्या इतर व्यक्तीकडून घरात रुद्राभिषेक करून घ्या तरी सुद्धा चालणार आहे. तर या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत ते नक्कीच तुम्हाला पाळावायच्या आहेत आणि हे नियम पाळून आणि संकल्पयुक्तच तुम्हाला महाशिवरात्रीचा उपवास करायचा आहे, व्रत करायचं आहे. जर अजून काही प्रश्न असतील, अजून काही अडचणी असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा. आणि सगळ्यात मोठी अजून एक गोष्ट सांगेल मी, ज्या गर्भवती स्त्री आहे, ज्यांना सातवा आठवा नववा महिना चालू आहे, त्यांनी महादेवाच्या मंदिरात जाऊन तिथे दर्शन घेऊ नका, खरं सांगेल मी. कारण की आपणास माहिती आहे की महादेवाच्या मंदिरामध्ये नाग वगैरे तिथे नाग वगैरे असतात, मंदिरामध्ये पिंडीवर असतात. तर नक्कीच असं म्हटलं जातं, म्हटलं गेलेलं आहे शास्त्रानुसार किंवा आपल्याला अं, सातवा आठवा महिना लागला प्रेग्नन्सी नंतर आपण जर मंदिरात गेलो महादेवाच्या मंदिरात आणि तिथे जर नाग वगैरे असेल पिंडीच्या बाजूला वगैरे, तर त्याची दृष्टी आपल्या गर्भावर पडू नये. कारण की जर पडली आपल्या गर्भावरती, आपल्या बाळावरती, तर त्या बाळाला काल सर्पदोष लागू शकतो असं म्हटलं जातं. म्हणून नक्कीच जाऊ नका सातवा आठवा महिना चालू असेल तर, किंवा सहाव्या महिन्यापासूनच जाऊ नका. काळजी घ्या, घरीच सेवा करा तरी सुद्धा चालेल. अशी गर्दी असणार आहे मंदिरामध्ये, त्यामुळे धक्काबुक्की होऊ शकते आणि सोबत ऊन चढत चाललेलं आहे, सहन पण झालं पाहिजे वातावरण. त्यामुळे नक्कीच तब्येत सांभाळा, पोटातल्या जीवाची काळजी घ्या, बाळाची काळजी घ्या आणि सगळं काही सांभाळूनच व्रत, उपवास आणि पूजा, अभिषेक सगळं काही करा. अजून एक मी सांगेल, या दिवशी चुकूनही भगर खायची नाही आहे, भगर वर्ज्य करायची आहे, भगर चुकूनही खाऊ नका उपवासाला. साधे सुधे फक्त आता ऊन चढत आहे त्यामुळे थंडगार पेय असेल, थंडगार वस्तू असेल, ज्यूस, ताक, दही, लस्सी, फ्रुट्स असेल, ड्रायफ्रुट्स आहे, ह्या गोष्टी तुम्ही खाऊ शकता. तेलकट पण जास्त खाऊ नका, जड पदार्थ सुद्धा खाऊ नका, जेणेकरून तुम्हाला सुस्ती येईल असं काही करू नका. आपला दिवसभर उपवास आहे, महाशिवरात्र आहे म्हणून झोपून काढायचं, सकाळी अभिषेक झाला बाबा चला दुपारी झोपते, तसं सुद्धा करायचं नाही आहे. आळस आणायचं नाही आपल्याला, खूप मोठी दिवस आहे. आणि हो, या दिवशी जर जमलं तर रात्री जागरण करून जर सेवा करता आल्या महादेवांच्या तर अतिशय उत्तम. तर अशा प्रकारे व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल, नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.